नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या नदीला आज सकाळी मळ्याचं चढण लागलं. तर चला मित्रांनो, आपण जाऊया मळ्याचे मासे पकडायला आज. आणि सो मित्रांनो सोबत आपल्या पवन पण आहे. तर मित्रांनो, पवन अगोदरच आपले जाळं घेऊन नदीवर गेला आहे, तर आपण आता नंतर निघालो आहे. मित्रांनो, आपल्याला आता उशिरा जरा कळलं की मळ्याचं मळ्या माशांचं चढण लागलं, तर आता आपण थोड्या उशिरा का ना पण आपण जाऊया. कारण मित्रांनो, आपल्याकडे जवळजवळ तीन ते चार वाजले की पाऊस चालू होतो आहे. तर आपण पाऊस चालू होण्याच्या अगोदरच मित्रांनो आपण नदीवर जाऊया आणि जे एवढे भेटतील तेवढे मासे, म्हणजे जेवढे मासे मित्रांनो पकडता येतील तेवढे पकडूया. कारण संध्याकाळ झाली का मित्रांनो, पावसामुळे आपल्याला मासे पकडायला जमणार नाहीत. तर आपण चला मित्रांनो नदीवर जाऊया आणि बघू आपल्याला चढण भेटतं आहे किंवा नाही ते. कारण मित्रांनो, हे पहिलंच वर्ष असं आहे की आज मित्रांनो मे महिन्याची चौदा तारीख आहे, तर या एवढ्या लवकर मळ्या माशांचं चढण लागलं आहे आणि ते पण नदीला. तर चला जाऊया मित्रांनो आणि बघू आपल्याला आज किती मासे भेटतात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, पुढचा व्हिडिओ न नदीवर केल्यावर तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, दरवर्षी काय एवढ्या लवकर आपली नदी येत नाही, म्हणजे शक्यतो मित्रांनो कुठंच एवढ्या लवकर पाणी पाऊस पडत नाही. तर यावर्षी ना लवकरच पावसाला सुरुवात झाली आणि आपल्या नदीला पूर पण जरा जास्त आला, म्हणजे मोठी नदी आली. आणि रात्री मित्रांनो याच्यापेक्षा जरा मोठी होती आपण बघितले, आता थोडीशी कमी झाले. त्याच्यामुळं आपल्या नदीला मळ्यांचे मळ्या माशांचा मित्रांनो चढ चढ नाही ना लवकरच लागला आहे. तर त्या निमित्ताने तेव्हाच मित्रांनो आपण आज मळ्या जाळं घेऊन आलो आहे. तर बघूया मित्रांनो, आता या डुबकामध्ये आपल्याला मळ्याचं चढ चढायला लागलं असेल तर मासे बऱ्यापैकी भेटतील. तर मित्रांनो, आम्ही जाळ टाकून घेतो आणि थोडं वा वेळ वाट बघू आणि बघू किती आपल्याला या डबकामध्ये मासे भेटतात ते. एक जाळ मित्रांनो आपण इथं टाकलं.
इथंच घेऊन येतो सगळं. हो.
मजा घ्या का?
पाण्यात चालत पाणी जाळा बारीक झाला, मोठ मारा आणायचं होता. हां,
हम्म.
ते रे हो
हम्म. दिसा नाही कडीत.
मी नाही सगळे थोडा झाला नाही दिसत.
हम्म. पाण्यात ठेवू का खडकावर? पाणी तापलंय.
नाश खराब होती.
नाही ना खरं.
टाकलाय कडायला.
ते
थोडा वेळ ठेवा अजून एकदा. नाही बरं.
खाऊ नाही ना काय.
पाणी लवकर येईल. आता हे पडलं
इकडून पडित
इकडे या ठीक. एवढे मित्रांनो आता पहिले यायला मासे भेटले. आणि अजून मित्रांनो आपण जाळ काढलं नाही, तसंच ठेवलं आहे, ते थोडा टायमानं काढूया. आज पण मित्रांनो आपल्याकडे लवकर पाऊस येईल असं वाटतं, कारण डोंगर भागामध्ये ढगे जमायला सुरुवात झाली. हो झाला काढून का झाला? तर मित्रांनो आपलं एक जाळ काढून झालं आहे बघा. आणि आपल्या नदीला मित्रांनो मळ्या चढण म्हणजे चढतात भरपूर, तर हां चालवायचे. तसंच मरणार होतात. पाणी येतो काय होतो झाला हे झाला.
का नाही येईलच.
हे बघा मित्रांनो एवढे मळ्याचे मासे आपले एका जाळ्यात भेटले. अजून मित्रांनो आपली दोन जाळी काढायची बाकी आहेत.
हे बघा व्यवस्थित मित्रांनो चढण लागलं मळ्यांचं या दिवसात पण. चला मित्रांनो बाकीचे आहेत ती पण जाळ काढून घेऊया. आता कंचाकडे जाऊ.
जेवढा आता आता असं देतोय ना.
कंचा त्याला नसतं देवडा अरे त्यालाच होता. चल कडून जाऊ. पाय जळायला लागलं फार. आज आपल्या एवढा कडा पण ना जाम पाणी गेलं.
आता दररोज.
रोजचा मग आता ना उघडत. हे बघा मित्रांनो आपल्या या पण जाळ्याला भरपूर मासे लागले. मित्रांनो आपल्याला नदीला भरपूर बऱ्यापैकी मळ्याचं चढण आहे. हे बघा व्यवस्थित मासे चढतात. आणि मित्रांनो हे मासे आता आपण घरीच काढायला घेऊन जाऊया, कारण पाऊस आलाय शक्यतो. हे बघा वरच्या बाजूला. तर हे मासे मित्रांनो घरीच काढायला जाऊन ते पण मासे मित्रांनो काढायचे, ते पण जाळायचे. तीन जाळायचे आपले मित्रांनो मासे काढायचे आहेत. तर चला मित्रांनो निघूया घरी. मित्रांनो हे आपलं पहिल्याचाच वर्ष आहे का आपण मे महिन्यामध्ये चढणीचे मासे पकडायला आलो आहे. आणि आज पण मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी चढणीचे मासे भेटलेत. मित्रांनो असं वाटत नव्हतं का मळ्या माशाने चढायला लागलं असेल, पण आता आलो तर जाळाला भरपूर मासे मिळाले. म्हणजे नदीला मळ्या माशांचं चढण चालू आहे. आणि मित्रांनो आता आपण घरी जाऊया, कारण मित्रांनो आपल्याला ते मासे काढायला जमले नसते, कारण हे बघा पावसाचं वातावरण झालं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय आणि मित्रांनो तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर आपले व्हिडिओ लाईक शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.